हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. ऋषी काय ऋषी आहेत.
हाय.
<laughs> हा, तर आपला व्हिडिओ आला नाही काल, कालच नाही आला वाटतं, काय माहिती कालच. हा का नाही आला माहिती आहे का? सांगू का का नाही आला? माझी तब्येत बरी नाही आहे, आजारी पडली आहे मी. <laughs> आजारी पडली, काय करायचं? मी काय डोळे ते कसे झाल्यात, लय आजारी झाली. बांधकाम पण बंद केलेलं आहे, खरं नाही ना, साथ दिली नाही तब्येतीने, शरीर साथ द्यायना. हा, आता महिना दीड महिना काम चालू होतं, तर त्याच्यामुळे ना लगातार काम चालू होतं ना, आणि लगातार कामात सारखं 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 ना ते एकदमच दुखणं आलं. आणि ते दुखणं आल्यामुळं मी आहे ना एक राहिले काम बरं का, आपलं बरंच राहिलेलं आहे सगळंच, पण आहे ना माझी तब्येत काय हिंमत द्यायना, त्याच्यामुळं काम बंद ठेवलं. हा, आणि व्हिडिओ पण नाही, व्हिडिओ काढायला म्हणजे मला एवढी सुदच नव्हती की मी व्हिडिओ पण काढेल म्हणून. काल पण मी एक दोन टाकल्यात गाण्याचे, ते काय माहिती कवाचे टाकून दिलं, म्हणलं अपडेट असावं म्हणून टाकले मी. हा, आणि नाहीतर मला सुद नव्हती मी कुठं पडली आणि कुठं नाही ते, असं झालं होतं माझ्या संग. तर चला आता करते सुरुवात चहापासून. संध्याकाळचा आपला चहा लागली बनवायला चहा, आणि चहाच्या नंतर संध्याकाळचं बघू आता स्वयंपाकाचं टाकल मी, जे पण काय बनवाल ना मी टाकल ते. सलाईन लावल्या 2 बाटल्या, घरी चालता डॉक्टर, डॉक्टर घरी चालता, सलाईन लावल्या 2 बाटल्या सलाईनच्या. आणि आता आराम आहे जरा, आराम आहे, पण आहे ना हे कंबरन ते ना कमजोरी लय आली, लय कमजोरी आली. त्या कमजोरीमुळे ना आता अशक्तपणा जाता जाता जाईल आहे का नाही. तर चला आता दाखवते मी तुम्हाला पुढं काय असेल ते. आता बरं वाटतंय मला, आता बरं म्हणजे काय लय परफेक्ट बरं वाटतंय असं पण नाही आहे, पण हाय जरा त्यातल्या त्यात जरा बरं आहे. आणि बरं पण वाटायला पाहिजे, कारण घरातला स्वयंपाक वगैरे सगळं मलाच करावं लागतंय. 2 दिवस पोरांनी स्वयंपाक केलाय, डाळ कधी भात, डाळ भात बनवायचा कवा खिचडी भात बनवला, रोट्या तर काही बनवल्याच नाही, पोरांना येत नाहीत ना, मग भात ते शिजून घालायचे मला सुद्धा आणि स्वतः सुद्धा. तर आता चला बरं वाटतंय, आज बनवते बघा स्वयंपाक, आज स्वयंपाक बनवणार आहे, स्वयंपाक बनवणार तुमच्या पुढं येईल जे पण काय असेल ते. हा चला तर मग चहा बनवू आपण आता, चहापासून सुरुवात. या सगळे तुम्ही पण चहा प्यायला या. हा?
मस्त आहे बघा, अद्रक टाकून अद्रकचा चहा बनवलेला आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला. चला या, मस्तपैकी आहे बघा चहा बनवलेला आहे. सगळ्यांनी या बरं का चहा प्यायला. छानपैकी चहा बनलेला आहे. चला आता देते ऋषीला चहा. ऋषीच आहे आपल्यापाशी, ऋषी आणि मी आणि सगळे तुम्ही या मस्त चहा प्यायला. या काय ले ऋषू चहा आहे. हे काय ऋषीला घाम बघा किती आलाय हो का.
हाय, या प्याय सगळेजण चहा प्यायला. बढिया गरम गरम चाय.
<laughs> कसला गरम घाम बघा किती आलाय. हे काय बिस्कुट सुद्धा <coughs> पार्लेची. मला अजूनपर्यंत तर कोणचं आवडलं नाही. ह्याचं आहे ना, ह्याची कंपनी आपल्या इथंच आहे बघा हरियाणामध्ये, पार्लेजीची मस्तपैकी. तर आम्ही आहे ना तिथूनच आणतो सगळे. ह्याची जी आहे ना हे फॅक्टरी, ह्याचा कारखाना म्हणा, फॅक्टरी म्हणा, कंपनी म्हणा, आपल्या इथंच तयार होतं बरं का पार्लेजी हरियाणामध्ये, तिथूनच आणतो बिस्किट बी. चला हे बघा मस्त भेंडी बनवायची आपल्याला. भेंडी बनवायची आता. पंखा चालू आहे, बाहेरचं वातावरण बघा कसं आहे. हो का? मस्त वातावरण झालेलं आहे छानपैकी. काय आपलं काम राहिलेलं आहे, हे सगळं राहिलं आता ठेवलं काय करायचं बघा. दिसतंय का? दिसत असेल ना, दिसत असेल. चला आता मी भेंडी करते, लय बरं वाटत नाही. हाय चला आता मस्त ह्या का स्वयंपाक करते छानपैकी. हे काय आपलं घर बघा, अंधार पडायला लागलाय, 7 वाजल्यात. तर आता ह्या का मासे अजून फिरायला लागले. आजारी लय पडलेली आहे मी, लय म्हणजे मस्त जबरदस्त आजारी पडलेली आहे. ह्या का जुखाम झालाय लय, जुखाममुळे ना, आणि आहे ना खोकला पण आहे. दाखवू का? <coughs> खोकला सुद्धा आहे. आणि आहे ना आत्ता नाही येत बरं का, पण असं खोकला पण नाही येतो. हां तर चला आता जाऊ द्या. काल व्हिडिओ नव्हता म्हणून म्हणलं आज आहे ना कसा तरी वाकडा तिकडा आपला व्हिडिओ बनवावं. आता मी स्वयंपाक बनवते, तुम्हाला दाखवलेलीच आहे भेंडी. हे काय मगाशी फराटा पंखा चालला होता ना, त्याच्यामुळं तुम्हाला काय ऐकायला आलं नसेल, मी बोलली होती काहीतरी तुम्हाला की आपलं चाललंय कापायचं भेंडी, हिरवी मिरची, लसण, टमाटर सगळं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण बनवायचं आहे मस्तपैकी झणझणीत भेंडी आणि रोट्या. कारण 2 दिवस झालं आम्ही मतलब रोट्याचा स्वयंपाक केलाच नव्हता. खरं जर म्हणलं तर खिचडी भात वर चाललं आहे बघा मस्त. आता भेंडी बनवायची आपल्याला आणि रोट्या. बाहेरचं वातावरण तुम्हाला मागाशी पण दाखवलं होतं, पण ते पंखा चालू होता. हे काय बॅग आणि हेल्मेट, कारण आत्ताच एवढ्यात रोहनचं आगमन झालेलं आहे कामावरनं <laughs> आणि आणायला गेलता ऋषी.
हाय.
तर आता हे दोघं पण बसलेली आहेत. आता मला करायचं आहे स्वयंपाक, कारण त्यांना आता हे वाटायला लागली भीती की आता मम्मी तर हाय आजारी, स्वयंपाक पूर्ण करते का नाही करते हे तुम्हाला पण माहिती पडेल आणि पोरांना पण माहिती पडेल जर व्हिडिओ पूर्ण आला तर. <laughs> नाहीतर मग ह्यांनाच करावं लागेल डाळ भात. <laughs> चला आता करते, कारण आता जास्त व्हायला लागले त्रास मला. चला मस्तपैकी हे बघा कढई ठेवलेली आहे आणि तेल लागलेलं आहे, मस्त गरम झालेलं आहे. आज तुम्हाला तेल वेगळं वाटत असेल ना तर हा वेगळंच तेल आहे. आज रिफाईंडमध्ये बनवणार आहे. हा रिफाईंडमध्ये चाललं आहे आज स्वयंपाक हे करायचं. तर चला रिफाईंडमध्ये पण बनवून बघू आपण कशी बनते सब्जी, कारण रिफाईंडमध्ये आम्ही बनवत नाही सब्जी बरं का. चला बघा मस्तपैकी कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. मी टाकते टमाटर. टमाटरमध्ये टाकणारे हळदी, लाल तिखट, नमक टाकून घेते. चला हो का हळदी, लाल तिखट आणि नमक आणि टमाटर टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी आता भेंडी बनवते आणि भेंडी बनवून रोट्यापर्यंत पोचते. बघू आता पोचते का कसं काय आहे. चला आता मस्तपैकी हे बघा छान आपलं गिरवी तयार झालेली. शेंगदाण्याचा कूट, जरा शेंगदाण्याचा कूटच टाका वाटतंय आज. तोंडाला चव आली तर आली काय, ते जुखाम झाल्या ना, त्या जुखाम झाल्यामुळे ना तोंडाची चवच गेली माझ्या, पूर्णपणे गेली, राहिलीच नाही चव अजिबात. तर थोडंसं आता मस्त शेंगदाण्याचा कूट टाकलाय. चला आता मस्तपैकी भेंडी घेते टाकून.
हलवून घेते एकदा. चला आता मस्त परतून घेतली बरं का, खालीवर करून घेतली. पण आता भेंडीला आपण बघू. चला आता बघा कशी झाली, छान मस्त झणझणीत केली बघा. हिरवी मिरची पण तेवढीच आणि लाल तिखट पण तेवढंच टाकलंय. जरा तोंडाला चव आली तर आली हो. चला आता मस्त पीठ मळते मी, गुच्छेमार पीठ आपलं मळून घेऊ आणि भेंडीला भेट देऊ आपण रोट्या बनवताना. चला मस्त गुच्छेमार पीठ पाणी घेतलेलं आहे, आता घेते तयार करून. चला मस्त आपलं हे बघा गुच्छेमार पीठ अगदी छानपैकी तयार झालेलं आहे. रोहनचं चाललेलं आहे ज्योतबत्ती मंदिराची आणि माझ्या चालल्यात आता रोट्या. भेंडी लागलेली आपली व्हायला. चला आता रोट्याचा नंबर आलाच, आला ना रोट्यांचा नंबर. तर एक ताईंना मला सांगायचं आहे बरं का, त्यांनी मला विचारलं सांगितलं होतं की ताई तुम्ही आहे ना रोट्या आहे ना तव्यामध्ये शेकत जावा. तर ताईंना त्या सांगायचं आहे, ताई रोट्या तव्यामध्ये नाही शेकू शकत, कारण हरियाणामध्ये ना प्रत्येक घरात तुम्ही कुठं पण जाऊन बघा रोट्या ह्या अशाच बनवतात. एक साईड तव्यावर भाजायची आणि दुसरी साईड गॅसवर किंवा चुलीत. कारण मग तसं जर बनवलं मी तिकडचं केलं नाही, तुम्ही चांगल्यासाठीच सांगितलं आहे बरं का, पण इकडं तसलं नाही कल्चर जसं जिथं आहे ना तसं ताई राहावंच लागतं आहे. तर तुम्ही चांगलंच सांगितलेलं आहे, काय नाही, पण इकडं नाही चालत ताई ते, है ना. तर त्याच्यामुळे हे बघा हे असंच बनवायच लागतं आणि नाही असं बनवलं तर मग कोण खाणार पण नाहीत इकडं, पोरं पण नाहीत खाणार, म्हणतील मम्मी येऊ के बना दिया. तर त्याच्यासाठी हे बघा ह्या अशा रोट्या बनवायला लागतात. तर जसं जिथला रिवाज आहे ना ते करावंच लागतं, है ना. तर चला ह्याच गोष्टीवर हे बघा मस्तपैकी टोपलं भर आपल्या छान अगदी लाल बुंद मस्त रोट्या तयार झालेल्या आहेत. हां हे बघा, आणि 2 रोट्यांचं पीठ राहिलेलं आहे. आणि भेंडी तुम्हाला दाखवू का, हे बघा. तर तुम्ही म्हणसाल ही भेंडी अशी का झाली ताई, तर काय सांगू आता, आजारी माणूस असला ना की स्वयंपाकावर परिणाम होणारच हो. आजारी माणूस असले की स्वयंपाकावर परिणाम होतो. हे बघा मी भेंडी शिजायला टाकली आणि पीठ मळाय घेतलं. तुमच्या संग बोलत बोलत झाकली भेंडी आणि मला ते लक्षात नाही राहिलं की मला गॅस कमी करायचा आहे, मी गॅस काय कमी केला नाही. आणि हे बघा भेंडी थोडीशी करपली गेली, पण चला भेंडी तर नाही करपली, पण हा शेंगदाणे थोडेसे करपले बघा ह्याच्यातले. काय करायचं, आजारी माणूस असलं ना की खरंच काय ना काय ना आपल्या स्वयंपाकावर कशावर पण परिणाम होतोच. तर चला आता घेते दोन रोट्या बनवून ना. तर चला, हे बघा मस्तपैकी फायनली आपला स्वयंपाक झालेला आहे. भेंडी आणि रोटी. आणि हे पण झाली बरं का थोडीशी चूक माझ्याकडनं, भेंडी थोडीशी करपली. तर चला काय नाही, पोरांना तर ह्याच्यात पण समाधान आहे, कारण आईच्या हातचं जेवण हे हे बघा माशी आली थांबा. आईच्या हातचं हे जेवण 2 दिवसातून <laughs> पोरांना तर कसलं का असाना छानच वाटतं, आहे का नाही? तर त्याच्यामुळे, कारण 2 दिवस पोरांनी खाल्लेला आहे भात आणि आज त्यांना मिळणारे मस्तपैकी गरमागरम जेवण. आपली देवाची ज्योतबत्ती झालेली आहे, भोग पण लावलेला आहे. हे बघा मंदिरचं पण आपलं छान झालेलं आहे आज. हां, आणि हे बघा स्वयंपाक पण झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ ते पण सांगा. काय माहिती चांगला वाटला का नाही हे मला माहिती नाही, पण आता जसा आला ना तसा का मी केला आहे, कारण मला तब्येत अजूनसुद्धा बरी नाही आहे बरं का. पण चला तेवढ्यात तेवढं करून घातलं पोरांना, ते सुद्धा लय मोठं आहे ना. सगळ्यांनी आपापल्या पोरांचं लक्ष ठेवा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, कारण आता जास्त काही मी बोलण्याच्या ह्याच्यात नाही आहे. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि काय माझं चुकलं असेल तर सॉरी बरं का सगळ्यांना.